JeffreyEpstein हा एक सामान्य गणिताचा शिक्षक होता आणि अनेक लोकांना, बड्या बड्या जगातल्या नेत्यांना, राजकारण्यांना, त्याचबरोबर लक्षाधीशांना मुली पुरवण्यातून त्याने लक्षाधीश झालेला आहे. त्यांनी करोडोंची संपत्ती कमवलेली आहे. हे सांगणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. JeffreyEpstein याचा जन्म 20 जानेवारी 1953 या दिवशी झालेला होता आणि हा सर्वसामान्य वाटणारा मुलगा गणितामध्ये मात्र खूप हुशार होता. त्याला गणित विषयाची खूप आवड होती. हळूहळू आपलं शाळेचं शिक्षण पूर्ण करताना त्याने आपली विशेष अशी गणित विषयातली चुणूक दाखवून दिलेली होती. तरी देखील तो कुठल्याही शाखेमधून आपली पदव्युत्तर पदवी पूर्ण करू शकलेला नाही. तरी देखील एका शाळेमध्ये त्याला गणिताचा शिक्षक म्हणून नोकरी मिळालेली आहे. नोकरी करता करता मग त्याने आपला संपर्क अनेक बड्या नेत्यांसोबत वाढवलेला आहे. आता या त्याच्या संपर्कामधूनच त्याने 600 दशलक्ष डॉलरची संपत्ती त्याच्या मृत्यूपर्यंत कशी कमवली हे आता आपण बघणार आहोत. JeffreyEpstein याने हळूहळू आपला जो कॉन्टॅक्ट आहे, आपले संपर्क जगातल्या अनेक दिग्गजांसोबत जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये काही नावं अशी देखील समोर येतात. इंग्लंडच्या राजघराण्याचे वारसदार Prince Andrew, Bill Clinton, Donald Trump यांच्यासारख्या दिग्गजांसोबत देखील त्याचा संबंध जोडण्यात आलेला आहे. जेफ्री एप्स्टीनवरती 30 लाख पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. 1,80,000पेक्षा फोटो, त्याचबरोबर 2000पेक्षा जास्त व्हिडिओ आता USच्या कोर्टाने सगळ्यांसमोर आणलेले आहेत. 2019मध्ये असं काय झालं होतं ज्यायोगे एप्स्टीनसारख्या एका संदिग्ध व्यक्तीचा मृत्यू हा जेलमध्ये होतो, ज्या ठिकाणी असंख्य कॅमेरे बसवलेले होते. त्याचे सुरक्षा रक्षक झोपलेले असताना एप्स्टीन तुरुंगामध्ये आत्महत्या करतो आणि या आत्महत्या की हत्या हा त्याच्यानंतर वादामध्ये असलेला प्रश्न आहे. जर का एप्स्टीनसारखी व्यक्ती जिवंत राहिली तर मग त्याच्याकडून अनेक व्यक्तींचा गौप्यस्फोट होऊ शकतो. कदाचित याच कारणामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे किंवा त्याने आत्महत्या केलेली आहे किंवा त्याला मारण्यात आलेला आहे, याच्याविषयी अनेक ठिकाणी संभ्रम आजही व्यक्त केला जात आहे. 2019मध्ये एप्स्टीनने तुरुंगामध्ये आत्महत्या केलेली होती आणि आता 30 जानेवारी 2026 या दिवशी अमेरिकेच्या गव्हर्नमेंटने किंवा न्यायालयाने 30 जानेवारी 2026 या दिवशी त्याच्यावरचं दोषारोपपत्र, त्याचबरोबर या संबंधित असणारे कागदपत्र, पुरावे, त्याचे फोटोज आणि व्हिडिओज हे सर्वसामान्यांसाठी पब्लिक करण्यात आलेले आहेत. आता JeffreyEpstein काय करायचा, तर तो जगातल्या अनेक दिग्गजांना अल्पवयीन मुली पुरवायचा, त्यांना जबरदस्तीने त्यांच्यासोबत शरीरसंबंध ठेवायला लावायचा, अशी देखील माहिती समोर येत आहे. आता या प्रकरणामध्ये जगभरातील अनेक व्यक्तींची नावं जोडण्यात आलेली असली तरी देखील त्याचा थेट संबंध काही गुन्ह्यांशी आहे की नाही याबद्दल अजून कोणतेही पुरावे सादर करण्यात आलेले नाहीत किंवा या संदर्भामध्ये अधिक माहिती उपलब्ध नाही. एप्स्टीन हा एक सर्वसामान्य गणिताचा शिक्षक हा आपल्याला स्वतःला हळूहळू मोठा कसं करतो, त्याचबरोबर तो आपली संपत्ती कशी जमा करतो आणि सत्ता आणि पैशाचा गैरवापर कसा करतो हे दाखवणारी हे त्याचं आयुष्य आहे. एप्स्टीनने स्वतःचं असं एक बोईंगचं विमान देखील होतं. त्याचबरोबर कॅरेबियन बेटावरती त्याने एक स्वतःसाठी एक प्रायव्हेट आयलँड देखील खरेदी केलेलं होतं आणि याच आयलँडवरती त्याचे काळे धंदे तो करत असायचा. अनेक दिग्गजांना मुली एका मोठ्या नेटवर्कद्वारे पुरवण्यात यायच्या आणि मग त्याच्यातून हा बक्कळ पैसा कमवायचा. त्याचबरोबर त्याला विज्ञानाची आणि गणिताची विशेष आवड असल्यामुळे त्याने अनेक शिक्षण संस्थांना दान किंवा भेटी दिलेल्या होत्या. त्याचबरोबर एका वादग्रस्त प्रकल्पामध्ये तो अडकलेला होता, तो म्हणजे DNA प्रकल्प. एकाच वेळेला अनेक महिलांना गरोदर करून आपला वंश मोठ्या प्रमाणामध्ये वाढवायचा असं त्याचं जे स्वप्न होतं, हे स्वप्न आता फक्त स्वप्न राहिलेलं आहे. एका मोठ्या गुन्ह्यामध्ये त्याचं नाव असल्यामुळे किंवा अनेक व्यक्तींचा खुलासा या बाबतीमध्ये होऊ शकतो या कारणामुळे मग एप्स्टीनने आत्महत्या केली की हत्या केली हा एक आजवरचा प्रश्न उभा राहिलेला आहे आणि या बाबतीमध्ये तपास देखील सुरू आहे. पण किती काही झालं तरी पैशाच्या मागे धावताना किंवा सत्तेच्या मागे धावताना अनेक व्यक्तींना जे दिग्गज आहेत, ती मोठे आहेत, त्यांची गरज काय हे ओळखून या व्यक्तीने काम केलेलं होतं, त्यांच्यासोबत संबंध प्रस्थापित केलेले होते. भारतामध्ये देखील एप्स्टीनसोबत अनेक व्यक्तींची नावं जोडण्यात येत आहेत. भारतातील अनेक दिग्गज व्यक्तींबद्दल सोशल मीडियावरती अनेक बाबतीमध्ये एप्स्टीनसोबत संपर्क असल्याचे ठोकताळे बांधण्यात आले असले तरी देखील या बाबतीमध्ये कोणताही पुरावा उपलब्ध जोपर्यंत होत नाही तोपर्यंत एखाद्या व्यक्तीवरती दोषारोप ठेवणे किंवा एखाद्या व्यक्तीला दोषी सिद्ध करणे हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं काम नसून या बाबतीमध्ये न्यायालय योग्य तो तपास करेल अशी देखील खात्री वाटते. आता एप्स्टीनच्या फाईल्समध्ये नक्की काय आहे तर अनेक दिग्गजांची नावं आहेत. त्याचबरोबर या पीडित मुलींनी जे काही जबाब नोंदवलेले आहेत या जबाबांची देखील याच्यामध्ये शहानिशा आहे किंवा याच्याबद्दल पुरावे देखील आहेत. त्याच्यामुळे एप्स्टीन फाईल हे प्रकरण सध्या जगभरामध्ये गाजत आहे आणि आता या बाबतीमध्ये जितकी काही माहिती उपलब्ध होती ती माहिती आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक दिग्गजांची नावं जरी घेण्यात आलेली असतील तरी देखील याच्या बाबतीमध्ये ठोस पुरावे जोपर्यंत उपलब्ध होत नाहीत तोपर्यंत त्यांच्याविषयी बोलणे हे तितकंसं संयुक्तिक ठरणार नाही. तरी देखील त्याच्या फाईल्समध्ये जे काही अमेरिकेच्या गव्हर्नमेंटने अनेक दस्तावेजांद्वारे किंवा अनेक व्हिडिओजद्वारे काही माहिती समोर सादर करण्यात आलेली आहे आणि या बाबतीमध्ये पुढचा अधिक तपास सुरू आहे आणि जोपर्यंत ठराविक एका निष्कर्षाला येत नाही तोपर्यंत या प्रकरणाबद्दल कुठल्याही व्यक्तीवर आपण दोष ठेवू नये असं या ठिकाणी नमूद करावं असं वाटतंय. पुढच्या काळामध्ये एप्स्टीन हे प्रकरण दाबलं जातं की याच्यावरती अनेक खुलासे होतात हे देखील बघणं आपलं संयुक्तिक ठरणार आहे. पुढच्या येत्या भागामध्ये आपण जर का तशी माहिती मिळाली तर ती देखील आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करू. आपण काळजी घ्या आपल्या तब्येतीची, आपल्या नातेवाईकांची, मुलाबाळांची. धन्यवाद.